Latur येथील मजीद रोड येथील भण्डारी दुधवाला समोर अपघात. ऐचरवाल्याने उडवून घेतली चक्क पळ. हा सदरील व्यक्ती आहे. या व्यक्तीने समोरच्या व्यक्तीला खंबीर जखमी केलेला आहे. तरी या व्यक्तीने पळ घेतली होती. सर्व नागरिकांनी एकत्र येऊन या व्यक्तीला धरलेलं आहे. मिरकले कॉर्नर येथे या आयशरला थांबवण्यात आलं आणि हा व्यक्ती तुम्ही पाहू शकतात की कशा पद्धतीचा हा जखमी झालेला आहे. तरी त्या व्यक्तीने पळ घेण्याचा मार्ग घेतला, पण सर्व एकत्र येण्यात त्या व्यक्तीला धरण्यात यश मिळालं आणि 108 क्रमांक बोलवून ॲम्ब्युलन्समध्ये ॲडमिट करण्यात आलं. हा सदरील व्यक्ती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल आहे.